राज्यभरात उद्धव ठाकरे यांच्या सभांचा धुरळा उडणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान असलेल्या मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरे हे 21 ते 24 एप्रिल दरम्यान प्रचारसभा घेणार आहेत. यामध्ये 21 एप्रिलला बुलढाणामध्ये, 22 एप्रिलला यवतमाळ वाशिममध्ये, तर 23 एप्रिलला परभणी आणि 24 एप्रिलला हिंगोली लोकसभा मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरे यांची भव्य सभा होणार आहे. एकीकडे उद्धव ठाकरे प्रचार सभा घेत आहेत, तर दुसरीकडे शरद पवार लवकरच उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या संयुक्त सभा सुद्धा आयोजित करण्यात आलेली आहे. तर आताची महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांचा 21 एप्रिलपासून महाराष्ट्र दौरा सुरू होणार आहे. महाविकास आघाडीकडून राज्यभरात आता संयुक्त सभा सुद्धा घेतल्या जाणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या सभांचा धुरळा आता उडणार आहे. ठाकरेंच्या बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि परभणीमध्ये सभांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 21 एप्रिलपासून ते महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. एक महत्त्वाची बातमी, ठाकरे गटानं पुण्यामध्ये काँग्रेस उमेदवाराचा प्रचार थांबवलाय. संपर्क प्रमुख सचिन अहिर यांच्या सूचनेनुसार शहर प्रमुखांच्या कार्यकर्त्यांना काँग्रेसचं काम थांबवायला सांगितलंय. मावळमध्ये शिवसेना उमेदवाराचं काम काँग्रेस करत नसल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे आता महाविकास आघाडीतली बिघाडी धंगेकरांना अडचणीची ठरणार आहे. ठाकरे गट आक्रमक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, ठाकरे गटानं पुण्यामध्ये काँग्रेस उमेदवाराचा प्रचार थांबवलेला आहे. संपर्क प्रमुख सचिन अहिर यांच्या सूचनेनुसार शहर प्रमुखांच्या कार्यकर्त्यांना काँग्रेसचं काम थांबवायला सांगितलंय. मावळमध्ये शिवसेना उमेदवाराचं काम काँग्रेस करत नसल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे आता महाविकास आघाडीमधील बिघाडे धंगेकरांना अडचणीची ठरणार आहे. ठाकरे गट आक्रमक झालेला सुद्धा पाहायला मिळतोय. त्यामुळे आता या संदर्भात पक्षश्रेष्ठी काय नेमका निर्णय घेतात, वरिष्ठ नेते नेमकी काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास एक महत्त्वाची बातमी, पुण्यामध्ये धंगेकरांचा प्रचार ठाकरे गटानं थांबवलेला आहे आणि त्यामुळे आता धंगेकरांना अडचण निर्माण होऊ शकते असं सुद्धा बोललं जातंय.